स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
कुंडल येथील मामासाहेब पवार सत्यविजय बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. मामासाहेब पवार सत्यविजय बँकेची घोडदौड गतीने सुरू असून लवकरच सत्यविजय बँक ही बँकिंग क्षेत्रात अव्वल स्थानी असेल, असे प्रतिपादन बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार यांनी केले. बँकेची 60वी वार्षिक सर्वसाधारण सभा चैतन्य मंगल कार्यालयात आज झाली. यावेळी अध्यक्षस्थानावरून बाळासाहेब पवार बोलत होते. यावेळी सभासदांना 7% लाभांश जाहीर करण्यात आला. यावर्षी बँकेस अवर्ग मिळाला आहे. विषय पत्रिकेवरील सर्व विषय मंजूर झाले. पवार पुढे म्हणाले, मध्यंतरी नोटाबंदी, कोरोनाच्या दोन्ही लाटा यामुळे बँकेसमोर काही अडचणी आल्या. मात्र सभासद, कर्जदार व ठेवीदारांचा प्रचंड विश्वास तसेच संचालक मंडळाचे अथक प्रयत्न यामुळे या आर्थिक वर्षात बँकेने प्रचंड भरीव अशी कामगिरी केलेली आहे. ते म्हणाले, क्रांतीवीर मामासाहेब पवार यांनी दूरदृष्टीने 1964ला बँकेची स्थापना केली. सर्वसामान्य गोरगरीब सभासदांच्या लहान मोठ्या आर्थिक गरजा पूर्ण करून त्यांचा आर्थिक स्तर व त्यांना स्वयंपूर्ण बनवण्याचा हेतू होता. हीच परंपरा बँकेने स्थापनेपासून अखंडपणे सुरू ठेवली आहे. ते म्हणाले, बँकेची गुंतवणूक 92 कोटी तर ठेवी 251 कोटी रुपयांच्या आहेत. 175 कोटी कर्जपुरवठा केला असून 294 कोटी खेळते भांडवल आहे. या वर्षात बँकेस 1 कोटी 53 लाख रुपयांचा नफा झालेला आहे. बँकेचा एकूण व्यवसाय 426 कोटी इतका झालेला आहे. बँकेची ही गतिमान प्रगती कायम ठेवून लवकरच काही अत्याधुनिक सेवा सुरू करण्याबरोबर शाखा विस्तारही करणार आहे. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भारत नाईक व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सतीश पोद्दार यांनी अहवाल वाचन केले. यावेळी माजी सभापती विश्वास पाटील, कथाकथनकार जयवंत आवटे, सतीश होनराव यांची भाषणे झाली. सभेसाठी उपाध्यक्ष दिलीपराव नलावडे, संचालक ॲडव्होकेट प्रशांत पवार, ॲडव्होकेट प्रवीण लाड, चंद्रकांत कदम, विजय डाके, नमिता भाकडे, HP Pawar, Mahananda Sawant, board of management समितीचे अध्यक्ष मिलिंद डाके, उत्तमराव पवार, उपसरपंच अर्जुन कुंभार, ग्रामपंचायत सदस्य राहुल लाड, राहुल पवार, श्रीकांत माने, पवन धस, रामचंद्र पाटील, आनंदराव कदम आदी उपस्थित होते. संचालक संतोष गायकवाड यांनी स्वागत केले. संचालक वसंतराव सावंत यांनी आभार मानले. सूत्रसंचालन शिवाजी रावळ, SM Joshi यांनी केले. प्रारंभी क्रांतीवीर मामासाहेब पवार, लोकनेते राजारामबापू पाटील, माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले.
त्याच्यावर परंतु 24% व्याज जर मिळत असेल तर आपण जास्त रक्कम गुंतवली तर उत्पन्न जास्त मिळेल असा त्यामागचा हेतू होता. आणि मग 24% व्याज त्याचा परिणाम आणि त्याची परिणिती पुन्हा व्याजाला सोपला मुद्दाला मुकला अशी झाली. अतिशय चांगलं कर्ज ते चाललेलं होतं, परंतु नोटाबंदी आली आणि नोटाबंदीमध्ये अनेक महिलांचे रोजगार गेले, त्यांचे उद्योग.